जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर 2.0 म्हणजे आता संगमनेरला अपग्रेड करण्याचा टाइम आलेला आहे. ज्या नवीन गोष्टी आहेत, नवीन शहर आहेत, आज आमचे मुलं पुण्यामध्ये शिकतात, मुंबईमध्ये शिकतात, नोकरीच्या निमित्ताने जातात, अमेरिकेतले मुलं जातात, परदेशात जातात. यांची हे तिकडं जेव्हा बघतात की कसं पद्धतीचे गाव आहे, कशा पद्धतीचे शहर आहे, त्यांचीही अपेक्षा असते की आमच्याही शहरामध्ये अशा सुविधा असल्या पाहिजे, असे कामं असले पाहिजे. आणि मग ते कसं असलं पाहिजे याच्यासाठी आपण एक जनतेचा जाहीरनामा या निवडणुकीमध्ये आपण करतो आहे. या निवडणुकीतला जो जाहीरनामा असणार आहे हा जाहीरनामा नसून हा खऱ्या अर्थाने माझा शब्द आहे की हे सगळे कामं जे आहे ते मी 100% पूर्ण करणार आहे. आणि म्हणून ते पूर्ण करण्यासाठी मला खरं तर तुमच्या सगळ्यांकडून वेगवेगळ्या सूचनांची अपेक्षा आहे. आपण ऑनलाईन स्वरूपात गुगल फॉर्मच्या माध्यमातून आपण ते जेव्हा पाठवलं, कैलास भाऊ आत्तापर्यंत जवळजवळ 4,500-5,000 लोकांनी ते फॉर्म भरलेले आहेत. मी 2-3 दिवसापासून ऑनलाईन पद्धतीने अनेक लोकांशी संवाद साधतो आहे. अनेक लोक त्याच्यामध्ये ते फॉर्म भरतायत आणि सूचना देत आहेत. परंतु हे जरी असलं तरी अनेक लोकांना ऑनलाईन बोलता येत नाही किंवा मांडता येत नाही, म्हणून आजचा हा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलेला आहे, ज्याच्यात समाजातल्या विविध घटकातले लोक, त्यांचे प्रतिनिधी, विविध समाजांचे प्रतिनिधी, विविध संघटनांचे प्रतिनिधी, रिक्षा संघटनेपासून डॉक्टर संघटनेपर्यंतचे प्रतिनिधी आणि छोट्यातल्या छोट्या समाजापासून मोठ्यातल्या मोठ्या समाजापर्यंतचे प्रतिनिधी, हे सगळे आपण या ठिकाणी बोलवलेले आहेत. तुमच्या ज्या सूचना असतील त्या सगळ्या सूचना आम्ही एकत्रित करून आम्ही त्याच्यावर काम करणार आहे. आणि त्या सूचनेमधून ज्या ज्या गोष्टी प्रॅक्टिकली शक्य आहेत, काय सगळ्या सूचना काय पूर्ण होतील असं काही मानायचं कारण नाही. आता चांद तारे तर आपण इथं आणू शकत नाही, काहींची अपेक्षा ती पण असू शकते, परंतु ती नाही करू शकत. पण जे जे शक्य आहे प्रॅक्टिकली त्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. 5 वर्षाचा जो काही जाहीरनामा आपण तयार करू त्याच्यात पण मी टप्पे करणार आहे. पहिल्या 100 दिवसात काय काम करायचंय, पहिल्या वर्षभरात काय काम करायचंय, पण पहिल्या दुसऱ्या वर्षी काय काम करायचंय, तिसऱ्या वर्षी काय करायचंय, कारण सगळे कामं एकदमच होतील असं काही नाही. तर त्याचं प्राधान्यक्रम ठरवावं लागेल, त्याची प्रायोरिटी ठरवावं लागेल आणि त्या पद्धतीने आपल्याला या शहरामध्ये काम करावं लागेल. तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आपण सर्वजण इथं इतक्या मोठ्या संख्येने आलात, म्हणजे आज या हॉलमध्ये जवळजवळ 300-400 लोक आत्ता बसलेले आहेत आणि सगळ्या प्रतिनिधी, सगळ्या समाजाचे प्रतिनिधी, सगळ्या घटकांचे प्रतिनिधी आहेत. म्हणजे
चांगल्या प्रकारे आपल्याकडे शिक्षण घेतं, इंजिनियर झालं, MBA झालं, पण हे मुलं शिक्षण घेतलं का पुन्हा मुंबई आणि बेंगलोरला नोकरीला जातात आणि तिकडंच लग्न करतात, तिकडंच राहतात आणि आई वडील मुलांपासून वंचित होतात. तर त्यांच्यासाठी इकडं आपल्याकडे IT hub कसं होईल, त्यांना संगमनेरमध्ये नोकरी कशी करता येईल या दृष्टीने तुम्ही ते प्रयत्न करा. तुमचे आयडिया चांगले, तुमचे विचार चांगले आणि तुम्ही ते करू शकतात दादा. त्यामुळे माझं असं मत आहे, आई वडील मुलांपासून वंचित न होण्यासाठी त्यांना स्थानिक ठिकाणी नोकरी भेटायला पाहिजे असं माझं मत आहे. अजून एक सूचना आहे, तुमचे विचार वगैरे सगळे ऐकण्यासाठी आज पहा इलेक्शनमध्ये 52 ते 55% महिलांचं मतदान आहे. नेमकं आपल्या इथं बघितलं तर 5 ते 10% महिला आहेत. त्यासाठी महिलांचा सहभाग जास्त नोंदवा. एक स्त्री शिकली तर संपूर्ण कुटुंब साक्षर होतं. तसं तुमचं प्रबोधन जर त्यांनी ऐकलं तर संपूर्ण कुटुंब साक्षर होईल आणि आपलं मतदान पण वाढेल दादा, हे लक्षात घ्या. कारण एक स्त्री घरी गेल्यावर ती सासूला सांगन, सासऱ्याला सांगन, नवऱ्याला सांगन, मुलीला सांगन. पण पुरुष काय करतो, इथं येतो आणि लगेच कामाला जातो निघून, घरी काही बोलतच नाही. म्हणून स्त्रियांचा जास्तीत जास्त सहभाग वाढवा, तो आपला फायद्याचा ठरेल आणि आई वडील मुलांपासून वंचित होणार नाही याचं दक्षता घ्या जास्तीत जास्त. आणि मुंबई आणि आपल्या
मी तुम्हाला सांगतो, कॉलन्यांमध्ये पण बंगल्यांमध्ये कोणीच नाहीये, बाजारपेठेत पण मी अनेक लोक पाहिले मेन रोडला माणसंच नाही आहेत. असले तरी म्हणजे जे वयस्कर लोक आहेत ते आहेत, मुलं कोणी नाही आहे. आणि म्हणून हा IT hub आपला झाला पाहिजे. IT hub Nashik होऊ शकला नाही तर संगमनेर कधी होईल? नाही. त्याचं एकमेव एकच गोष्ट आहे, जर ती नाशिक पुणे रेल्वे जर आपण करू शकलो तर 100% इथं IT hub होईल. मला आज सकाळी पुण्याच्या काही मुलांचे फोन होते, जे पुण्याला मतदार आहेत किंवा असे त्यांचे फोन होतात, ते म्हणले की जर नाशिक पुणे रेल्वे झाली तर आम्ही जाऊन येऊन करू शकतो. म्हणलं तुम्ही तर जाऊन येऊन कराल, पण जो समजा माणूस UP Bihar किंवा कोणत्या दिल्ली इकडून तिकडून पुण्याला जॉबला येतो, तो सुद्धा पुण्यात राहायच्या ऐवजी संगमनेरला राहू शकतो, कारण त्याला इथलं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग स्वस्त आहे. इथं तो 10,000त चांगलं घर घेऊ शकतो, जे तिथं 50,000 रुपये भाड्याने आहे. त्यामुळे संगमनेरला जर सेंटर करायचं असेल तर नाशिक पुणे रेल्वे ही झालीच पाहिजे आणि ती संगमनेर मार्गेच झाली पाहिजे, याचा आपला प्रयत्न राहणार आहे. भाई तुम्ही बऱ्याच वेळाचे बोलतो.
जे आपल्या शहरातला जो रस्ता आहे, ट्रॅफिकचे जे मेन पॉईंट आहे तीन बत्ती चौक, ज्या पद्धतीनं घुलेवाडीपासून बस स्टँडपर्यंत जो रस्ता झालेला आहे, एकेरी रस्ता, त्या पद्धतीनं माझं असं मत आहे का आपल्या स्टँडपासून जे आहे तो प्रवरा नदीच्या पुलापर्यंत असा हा रस्ता पूर्णपणे व्हावा, जेणेकरून ट्रॅफिक कमी होईल. दुसरं दादा, आपल्या माध्यमातून जे STP plant स्थलांतर झालेले आहे, ती जी जागा आहे त्या जागेवर एक सिव्हिल हॉस्पिटलची ब्रँच व्हावी, कारण की आपल्या जे जवळच्या आसपासले जे गाव आहे त्या गावावरून येणारे लोक, अभिजोरी नाक्यावर जे लोक उतरतात त्यांना घुलेवाडी जायला फार त्रास होतो. त्यासाठी सिव्हिल हॉस्पिटलची एक ब्रँच.
तिथे व्हावी. आणि दुसरे तिसरं एक मत आहे की जे आपली जे गटर आहे पुनर्वसन कॉलनीपासून तर नदीपर्यंत ती जी गटर आहे ती बंदिस्त व्हावी किंवा त्याचं काहीतरी त्या साईडनं आपण सर्वे बी केला होता का त्या साईडनं एक जॉगिंग ट्रॅक करायची आहे, तर ते करण्यात यावं, बस माझे एवढे मत.
मला त्याच्यामध्ये सांगायचं आहे, कारण अनेक लोक अनेक वेळा असं म्हणत असतात का तुम्ही शिवाजी पुतळ्यापर्यंतच रस्ता का केला, त्याच्या पुढं का नाही केला? हे अनेक लोक अनेक वेळा प्रश्न मांडतात आणि मला त्याचं बरं झालं तुम्ही तो प्रश्न मांडला म्हणून मला त्याचं उत्तर देता येईल. शिवाजीनगरपासून, शिवाजी पुतळ्यापासून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे हा किती साली बांधला आहे, मला वाटतं जवळजवळ 50 वर्ष झाले त्याला. त्याच्या पुढं नदीपर्यंत जो रस्ता होता तो आधी स्टेट हायवे होता, नंतर तो नॅशनल हायवे झाला, तो आता परत PWDकडे आला बायपास झाल्यानंतर. त्या रस्त्याची हद्द फायनल नाही, म्हणजे हद्दच फायनल नाही आहे. जर तुम्ही त्याचं अतिक्रमण काढायला गेले तर कोणाचंच घर राहू शकत नाही. पण अतिक्रमण काढण्यासाठी कायदेशीर हद्द असावं लागते की रस्ता किती रुंद आहे, ती हद्दच त्या रस्त्याची नाही आहे, कारण तो रस्ता 80 वर्ष जुना आहे. आणि म्हणून ज्यावेळेस आम्ही ह्याचे पैसे मंजूर करून घेतले, रायतेवाडीपासून पुलापर्यंत आलं आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून कॉलेजपर्यंत गेलं, पण फक्त हे जुनं गावठाण जो आहे ते जुनं गावठाण आहे ॲक्च्युली आपलं, त्या एरियामध्ये ते हद्दी खुणा नसल्यामुळे आपल्याला ते करता आलं नाही. परंतु आपण त्याच्यामध्ये एक मार्ग असा काढला की हद्दी खुणा जरी नसल्या तरी जोपर्यंत लोकांचे बांधकामं वगैरे आहेत तिथपर्यंत रस्ता जर मोठा केला तरी फार मोठा फरक त्या ठिकाणी पडणार आहे. पण माझा दुसरा मुद्दा असा आहे की रस्ते किती मोठे केले आपण तरी लोक ज्या पद्धतीने गाड्या रस्त्यांवर लावतात, किती मोठे रस्ते करे तरी त्याचा उपयोग होत नाही. आणि म्हणून आता आपण मीच मागच्या 2024च्या सप्टेंबर महिन्यामध्ये जुन्या पंचायत समितीच्या शेजारी 7.5 कोटी रुपये मंजूर करून ट्रक टर्मिनस मंजूर करून आणलं, त्याचं 80% काम आता झालेलं आहे. ते एकदा पूर्ण झालं की एकही ट्रकची आम्ही रस्त्यावर पार्किंग होऊ देणार नाही. कंपल्सरी त्यांना तिथंच गाडी लावावं लागेल. रस्त्यावर पार्किंग कोणाचीही कोणालाही करता आज नाही सांगू शकत आम्ही त्यांना, कारण लावायला जागा नाही. ज्यावेळेस आपण म्हणतो की कचरा कुंडीतच टाका, तर कचरा कुंडी तर करावं लागते ना. कचरा कुंडीच नसेल तर कचरा कुंडीत टाका म्हणू शकत नाही. म्हणजे एकदा पार्किंगची व्यवस्था झाली की ते आपण करू. STPचं प्लांट आपण जो आता फादरवाडीला शिफ्ट केलेला आहे, त्याच्यानंतर तिथं हॉस्पिटल करावं, चांगली सूचना तुम्ही दिलेली आहे, त्याचा पण विचार करू. नाटकी नाल्याच्या बाबतीमध्ये नाटकी नाला एकटाच नाही तर नाटकी नाला आहे, देवाच्या मळ्यामध्ये एक नाला आहे, त्याला भानोटी नदी आपण म्हणायचो, आणि असे 3 नाले संगमनेर शहरामधून जातात. हे सगळे नाले भुयारी गटार योजनेमध्ये अंडरग्राऊंड झालेले आहे, तिथून पाईप जाणार आहे, त्याच्यावर जॉगिंग ट्रॅक आणि झाडं ते लावणार आहे आणि ते ऑलरेडी DPRमध्ये आहे, टेंडर त्याचं झालेलं आहे, त्याचं काम चालू आहे. आणि म्हणूनच त्याच्यासाठी जे 7 कोटी आले होते ते तिथून काढून आपण व्यापारी संकुलला टाकले, कारण त्याची तिथं गरज नाही आहे, कारण तो ऑलरेडी दुसऱ्या निधीमधून ते काम चालू आहे. कचेरीच्या मागे होतं, मग तिथे स्टेडियम करावा असं विषय आला. मग स्टेडियम करायचं असेल तर क्रिकेट तर आपण डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे, कारण त्याला मोठं ग्राउंड लागतं. मग विश्वासराव मुर्तडक त्यावेळेस नगराध्यक्ष होते. 70 यार्ड हे क्रिकेटला लागतं, 70 यार्डचं ग्राउंड लागतं. आपलं जे स्टेडियम आहे ते 55 यार्डचं आहे, त्याच्यामुळे इथं आंतरराष्ट्रीय क्रिकेटसुद्धा होत नाही, म्हणून 400 मीटरचा ट्रॅक तिथं होत नाही. मग त्यावेळेस भाऊसाहेब थोरातांकडे विश्वासराव मुर्तडक गेले आणि त्यांनी सांगितलं की दादा आम्हाला स्टेडियम करायचं आहे. आणि भाऊसाहेबांना क्रिकेट फार आवडायचं. आम्ही ज्यावेळेस सहकार महर्षी चषक घ्यायचो त्यावेळेस भाऊसाहेब पहिल्या दिवशी यायचे आणि त्यांच्या कोपरीतून 5,000 रुपये द्यायचे आणि मॅच बघत बसायचे, दोन दोन त्या मॅचेस बघून जायचे. असं त्यांना क्रिकेटची आवड होती. मग ज्यावेळेस स्टेडियम करायचा वेळ आला त्यावेळेस संगमनेर शेतकी संघाची जागा तिथं 1.5 एकरची होती. ती 1.5 एकरची संगमनेर शेतकी संघाची जागा भाऊसाहेबांनी फ्री ऑफ कॉस्ट नगरपालिकेला दिली आणि म्हणून ते निदान 55 यार्डचं ग्राउंड झालं आणि बॅडमिंटनचं तिथं कोर्ट झालं, नाहीतर ते होऊ शकत नव्हतं. आणि म्हणून त्यांचं नाव आपण खरं तर स्टेडियमला दिलं. अनेक लोकांच्या मनात प्रश्न येतो की भाऊसाहेब थोरातांचं नाव का दिलं, का फक्त बाळासाहेब थोरातांचे वडील आहे म्हणूनच दिलं का? तर मला मुद्दाम आज या निमित्ताने ते सांगायचं होतं की त्यांनी जर ती 1.5 एकर जागा शेतकी संघाची दिली नसती तर ते स्टेडियम तिथं झालं नसतं, म्हणून त्यांचं नाव त्या ठिकाणी आपण दिलं होतं. परंतु आता जसं तू म्हणाला त्या पद्धतीने मोठ्या एका ग्राउंडची गरज आहे. तिथं स्टेडियम जरी नसलं तरी चालेल, पण निदान मुलांना खेळण्यासाठी मोठं ग्राउंड आणि तिथं भरतीच्या मुलांची प्रॅक्टिस किंवा बाकीच्या गोष्टी तिथं होऊ शकतात. तर त्यासाठी आपण आजूबाजूचे जे गाव आहेत, सुकेवाडी असेल, गुंजावाडी, घुलेवाडी, कसारा दुमाला, संगमनेर खुर्द, असं कुठंतरी सरकारी जमीन शोधून आपण त्या पद्धतीचं ग्राउंड करण्याचा आपला प्रयत्न आहे. सरकारी जमिनी पण आपल्या इथं आजूबाजूला शिल्लक नाहीत आत्ता, अशी परिस्थिती आहे. पण आपण शोधतोय, कारण आपल्याला दोन कारणासाठी सरकारी जमीन पाहिजे. तर सचिन बसलाय, आम्ही बघतोय आपल्या शहरामध्ये 2,500 असे घरं आहेत की जे बिलो पॉवर्टी लाईन आहे, दारिद्र्य रेषेच्या खालचे आहेत किंवा मध्यम म्हणजे कनिष्ठ मध्यमवर्गीय आहेत आणि त्यांना स्वतःचं घर नाही आहे, ते भाड्याच्या घरात राहतात. एखादा माणूस भाड्याच्या घरात बाय चॉईस राहत असेल, म्हणजे बुवा त्याची तो परवडतं त्याला, परंतु नाही राहायचं त्याला स्वतःच्या घरात, भाड्याच्या घरात राहत असेल तर ते समजू शकतो. पण एखादा माणूस जर भाड्याच्या घरात राहतो कारण त्याला जागा नाही किंवा त्याच्याकडे घर बांधायला पैसे नाही, तर असे 2,500 लोक कुटुंब आपल्या गावामध्ये आहेत आणि त्या 2,500च्या 2,500 कुटुंबांसाठी आम्ही घरकुल योजना जी आहे ती पंतप्रधान आवास योजनेतली ती मंजूर करून घेतली. त्याचं आम्ही सोसायटीचं काम करतोय, त्याला पण आम्हाला जागा आम्ही शोधतोय आणि ती 3 एकरची एक जागा त्याच्यामध्ये आपण गुंजावाडीला शोधली. तिथं आता बिल्डिंग बांधून, जसं मुंबईत म्हाडाच्या बिल्डिंग्ज असतात तसं बिल्डिंग बांधून त्या सगळ्या लोकांची तिथं आपण व्यवस्था करणार आहे. तर आपण जागा मिळाली तर नक्कीच तो प्रयोग आपण.
नाव सौ संगीता सुनील पुंड, मी गणेशनगरमध्ये राहते. माझ्या काही 5-6 सूचना आहेत, त्यातल्या मी 3 एक सांगते फास्टमध्ये. पहिले महिलांसाठी की महिलांना रोजगार वगैरे, ज्या मध्यमवर्गीय सामान्य जे महिला आहेत त्या असं आपल्या इकडे असं काही नोकरी वगैरे करायला सगळ्या जाऊ शकत नाहीत, पण काहींना इच्छा असते काम करण्याची वगैरे, तर आपण त्यांना ठिकठिकाणी ग्रुप वाईज आपण जर रोजगाराचं प्रशिक्षण देऊन वेगवेगळ्या प्रकारचं जर त्याला पण बाहेर बाजारपेठ मिळवून दिली तर तो एक भाग त्यांचा होऊ शकतो. यूथसाठी म्हटलं तर यूथसाठी एक लेटर बॉक्स, जसा ठिकठिकाणी लेटर बॉक्स ठेवून प्रत्येकजण आपलं मत मांडू शकत नाही, तर लेटर बॉक्सद्वारे ते लोक आपापले मतं, आपले विचार की इथे काय सुधारणा पाहिजे ह्या गोष्टीसुद्धा त्यात नमूद करून तिथे महिन्या ते महिन्याला होणारे कामं किंवा काही कंप्लेंट्स असतील त्या कंप्लेंट्सवर पण जर काही दुरुस्ती करण्यात आली तर ती पण त्याच्यावर टाकली गेली तर लोकांना ती समजून पण येईल की हा ही कंप्लेंट आली पण आणि ही दुरुस्त पण इतक्या इतक्या वेळात झाली पण. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींची माहिती एका पोर्टलवरच सगळ्यांना हब किंवा असं काही MIDC की मी मागे पण एकदा वर्षभरापूर्वी हा विषय मांडला होता की जे आपल्या संगमनेरमध्ये शिक्षणाची चांगली सोय आहे, पण त्यानंतर विद्यार्थी मुलांना नोकरी करता किंवा त्यांच्या पुढच्या गोष्टींसाठी बाहेर जावं लागतं, तर ते बाहेर न जाता त्यांना इकडेच सगळं मिळालं तर ते त्यांच्या कुटुंबापासून सुद्धा लांब जाऊ शकत नाहीत आणि एक आपला यूथ एक इथे भक्कम होईल. प्रयत्नातून इथून जो नाशिक पुणा आपली रेल्वे लाईनचा एक उद्दिष्ट पूर्ण होणारच आहे, तर त्यासाठी सुद्धा आपल्याला सगळ्यात म्हणजे खूप आधी तयार व्हायला पाहिजे, त्या पद्धतीने आपलं संगमनेर शहर आपलं तयार व्हायला पाहिजे की जे जेव्हा त्या गोष्टी तयार होत आहेत तर आपला पण त्याच्यामध्ये काहीतरी एक वाटा आपल्याला सगळ्यांना त्याच्यात इन्क्लूड सामावून घेण्यासाठी एक त्या दृष्टीने पण एक रोडमॅप आखला पाहिजे असं मला वाटतं.
लोकांची तक्रार बऱ्याच ठिकाणी अशी असते की नगरसेवक निवडून आल्यानंतर परत येतच नाही.
आता नगरसेवक येत नाही ही जशी तक्रार आहे, तशीच एक तक्रार त्याच्यामुळे ही असते की आमचे कामं आम्ही पोहोचू शकत नाही. तर एक आपण व्यवस्था अशी करणार आहे की ते पोर्टल असेल, पोर्टलमध्ये तुम्ही जेव्हा तक्रार टाकाल त्याचं एक तुम्हाला टोकन, त्याला तिकीट म्हणतो, ते तयार होईल आणि ते काम कुठपर्यंत गेलं, कसं झालं हे तुमच्या मोबाईलवरच तुम्हाला कळेल. त्याच्यामुळे नगरसेवकाचीही फार गरज लागू नये अशा परिस्थितीचं काम खरं तर आपल्याला करायचं आहे. तो पण आपण भाग घेणारच आहे. आणि नाशिक पुणे रेल्वेच्या बाबतीतही तुम्ही सांगितलं, नाशिक पुणे रेल्वे होणं हे मला असं वाटतं की संगमनेरसाठी अत्यंत अत्यंत जर सगळ्यात महत्त्वाचं काम कोणतं असेल ते म्हणजे रेल्वेचं काम झालं पाहिजे. आज नाशिकवरून सिन्नर, संगमनेर, नारायणगाव, मंचर मार्गे, चाकण मार्गे पुण्याला जाणार होती, ती आता नाशिकवरून शिर्डी, शिर्डीवरून नगर, नगरवरून पुणे अशा पद्धतीने ती चाललेली आहे. आणि आता ती का चालली आहे याचा तुम्हीच तुमच्या मनात प्रश्न विचारा. आणि दुर्दैव असं आहे की जेव्हा ती शिर्डीहून जाते तेव्हा कोणी विरोधही करत नाहीये. ही सगळ्यात मोठी दुर्दैवी बाब आपली आहे. पण निश्चितच या विषयीचा लढा आपला चालू राहणार आहे आणि ती झाली पाहिजे. आणि त्यासाठी एक मोठं जन आंदोलन आपल्याला खरं तर उभं करावं लागणार आहे, कारण फक्त असे आवाज उठवून ते चालणार नाही, तर एक मोठं आंदोलन त्यासाठी आपल्याला उठवावं लागणार आहे. मी तर मागे सगळ्या आमदारांची बैठक घेतली होती, या रस्त्यावरच्या पुणे नाशिक रस्त्यावरचे सगळे आमदार आणि सगळे खासदारांची बैठक मुंबईला घेतली होती. मी त्यांना बोललो होतो की 3 टोल नाके या रस्त्यावर आहेत, एकाच दिवशी एकाच वेळेस हे तिन्ही टोल नाक्यावर रस्ता रोको करून हे रस्ता बंद केल्याशिवाय ही नॅशनल न्यूज होणार नाही. नॅशनल न्यूज झाल्याशिवाय केंद्र शासनाला कळणार नाही की हे रेल्वेचं महत्त्व काय. तर तो पण काम आपल्याला करावं लागणार आहे. तर धन्यवाद ताई, तुम्ही चांगल्या सूचना दिल्या. अजून
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.